पुसद बस स्टँड समोरून गळ्यातील मंगळसूत्र ओढून चोरांनी पळ ठोकला. पुसद बसस्टँड येथे प्रवाशी रोज ये जा करतात. अशातच दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अंदाजे सात वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान घटना घडली. सौभाग्यवती पायल गजानन चव्हाण व त्यांचे पती गजानन शालिक चव्हाण हे कळमनुरी येथून पुसद बसस्टँड येथे आले असता त्यांना गुंजसवना येथे जायचे होते. परंतु बसस्टँडवर त्यांना गाडी नसल्याकारणाने ते बसस्टँडच्या बाहेर निघाले व महागाव ट्रॅव्हल्स पॉईंटकडे जाण्यासाठी निघाले. अशातच बसस्टँडसमोरील सत्यशांती हॉस्पिटलच्या बाजूला रस्त्यावरून जात असताना अज्ञात व्यक्तीने सौभाग्यवती पायल गजानन चव्हाण हिच्या गळ्यातले दोन ते अडीच ग्रामचे मंगळसूत्र पाठीमागून ओढले व झटका मारून तोडले. अशातच पायल हिला काहीही कळले नाही, कारण कमरेवर लहान बाळ असल्यामुळे ती काहीच करू शकली नाही. पती जवळ सामानाच्या पिशव्या, तोही काही करू शकला नाही. पोत ओढल्याकारणाने पायलच्या गळ्याला ताण पडला. नंतर आरोपीने धूम ठोकली व बाजूच्या गल्लीमध्ये पळून गेला. त्यानंतर आरडाओरडा केल्यानंतर लोक जमा झाले, परंतु आरोपी पळून गेल्यानंतर काय करणार? आरोपीला बाजूच्या गल्लीमधील लॉज येथील कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये आरोपी पळताना दिसत आहे. या घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. अशा त्यांच्या दिवसाढवळ्या होत असून याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे व पोलीस गस्त वाढवावी, जेणेकरून नागरिक सुरक्षित राहतील.